जालिंदर कुंडलिक हांडे, नमस्कार.
हा हा हे बारकुदाला बोला. नमस्कार नमस्कार.
तर काय आता गट नंबर काय हा?
गट नंबर एवढं काय मला लक्षात माहिती नाही.
हे कोणाचं आहे क्षेत्र?
हे आमचंच आहे.
गट नंबर माहित नाही का?
नाही, एवढं नाही लक्षात लक्षात नाही.
नाही माहित.
आता ते मोबाईल याच्यामध्ये डायरीमध्ये लिहिलेलं आहे, पण आता लक्षात नाही एवढं.
बहात्तरचं एक,
हा बहात्तरचं एक, सॉरी असं, हा बहात्तरचं एक. हो हो हा असं.
बहात्तरचं एकच आहे का हा?
हा क्षेत्र इथं ॲक्वार झालेली आहे जमीन ही, पण ताब्यात आमची आहे.
किती क्षेत्र आहे? हा
ह्या आमच्या बारकुदा इकडे रे, ह्या भावाच्या आमच्या वाट्यावर आहे आणि इथं आमची बराकी याचे.
बाबा या इकडे. बर, आता हा बहात्तरचा एक हा गट आहे आणि हे क्षेत्र एकवर झालेलं आहे.
हा हो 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 हो
कुणी केलं एकवर?
ॲक्वार झाली याने शासनाने हे ॲक्वार होऊन यांना दोन गुंठ्याचं नोटीस आहे खाली,
शास कशासाठी? म्हणजे तुमचं बी एकवर झालंय,
आणि यांचं पण आहे दोन गुंठ्याचं, त्यांचे दोन गुंठे ॲक्वार झालेले खाली.
त्यांचं झाले.
हो हो हा हा
आता हे क्षेत्र एकवर झाल्याच्या नंतर तुमचा ह्याच्यात काय संबंध?
संबंध आता विषय असा आहे की गव्हर्नमेंट काय म्हणतं, ज्याला ज्याची जमीन आहे ॲक्वार होऊन जी राहिलेली ती त्या शेतकऱ्यांनी कसावा, ज्याचे ताबे आहे त्यांनी ते कसावा जमीन, त्यांनी त्याची ताब्यात कसायची.
बरोबर.
आणि शासनाला वाटलं बा तिथं काही करायचंय तर शासन करू शकतं, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचा अडथळा नसतो.
तुम्हाला सरकारने परवानगी दिली का जमीन कसायची?
नाही नाही, परवानगीचा आता जवळ पिंपळगाव ते खिरेश्वरपर्यंत एकाही शेतकऱ्याला परवानगी नाही. पण शासन काय सांगते, ज्याला करता येईल त्यांनी करायची, म्हणजे गव्हर्नमेंटला अडथळा न करता.
सांगताय मग काय लिहिले लिहून दिले का परवानगी?
नाही नाही, सरकार असं लिहून देतच नाही सरकार असं कधी.
म्हणजे आता म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जमीन संपादित केली पण सरकारने त्याच्यात पूर्ण ताबा घेतला नाही म्हणून आम्ही
नाही, ताबा घेतलेला आहे. ही कॅनॉलची जमीन आहे, ताब्याचा विषय नाही. कॅनॉलच्या बाजूने रस्ता आहे आणि उर्वरित राहिलेली जो मालक आहे तो ती जमीन त्याच्या त्याच्या हिशाप्रमाणे कसणार, म्हणजे मालकी हक्काप्रमाणे कसणार. मग शेजारचा कसणार, त्या बाजूचा कसणार, हा पण कसणार,
तुम्ही कसणार का मालक?
कसणारच आहे, मालकच आहे आम्ही.
मालक सातबारा तुमच्या नावाने का?
हो. अहो सातबारा जरी नसला, ऐकून घ्या, महाराष्ट्र शासनाकडे अशा असंख्य जमिनी आहेत का ते शेतकरी करतायत. आता इथं साडेचार एकरचा सातबारा आहे आमचा, पूर्ण ओलिता खाली आहे. सातबारा नाव आहे आमच्या, पण पूर्ण या कॅनलच्या पाण्या पाण्याने ओलिता खाली या. मग आम्ही शासनाला तेच म्हणायचं का बा आमचा सातबारा ओलिता खाली आहे आणि हे ॲक्वार आहे, मग ती जमीन तुम्ही घ्या, आमच्या सातबाऱ्याच्या आम्हाला नुकसान भरपाई द्या. ब कुठले?
पैसे भेटले का या जमिनीचे?
हा याचे याचे भेटले, ते भेटले होते नव्वद हजार रुपये त्या काळात.
एकवर झाले किती रुपये मिळाले होते त्या काळी? नव्वद हजार.
हा, आणि परत आम्ही केस लावली ते का आम्हाला अजून भेटले नाहीत.
ठीक, भेटतील पुढं मागं.
हा म्हणजे असं.
म्हणजे तुम्ही सरकारची जमिनी ही म्हणजे सरकारने जमीन घेतल्या बदल्यात सरकारने तुम्हाला पैसे दिले आणि तुम्ही परत तुमचा ताबा पण या जमिनीत आहे.
हा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे सर हे. हे का पिंपळगाव जोग्यामध्येच
कोणत्या इथं नाही नाही.
ताई एक मिनिट, ताई एक मिनिट, इथं काही मी आलो नाही वाद
ऐक, पिंपळगाव दादा,
हा नसू द्या
घालायला, त्यांचं जे आहे
पिंपळगाव
बोलता तुम्ही.
ना.
जोग्यामध्येच नाही सर, हे पिंपळगाव जोग्यामध्येच नाही आहे. इथून मागं भरपूर धरणं झालेली आहेत. ते जे उर्वरित क्षेत्र जे राहिलेलं आहे बरं का, ते क्षेत्र हे करतं.
तुम्ही प्रत्येक घरोघर बघा, सर्वांच्या ॲक्वायर झाल्यात ना.
बरं इकडे या दोन मिनिटं तुम्ही.
आता आमचा जो सर वाद झाला, वाद काहीच नाही, ह्या इथपर्यंतच तो मला म्हणला दगडी लावा, इथपर्यंतच दगडी लावल्यात, सांगायचा उद्देश. आणि दोन मिनिटं मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस हा शासनाचा हापसा आम्हाला मंजूर झाला, हा हापसा हा तर तो हापसा बबन नामदेव हांडे यांच्या तिकडे घ्यायचा होता, सुभाष शंकर हांडे यांच्या तिकडे घ्यायचा होता, पण ते काय आम्हाला घेऊन देईन हापसा, ते म्हणले इकडे घ्यायचा नाही ना, तो ते काय म्हणले इकडे घ्यायचं नाही.
इथं हम्म.
मग संबंधित आमचा चुलत भाऊन हे काय म्हणले आपण दोघांच्या मेंढावर घेऊ, मग आम्ही दोघांच्या मेंढावर हप्ता हापसा घेतला. बरं घेतला तर घेऊ द्या, त्याचाही काय विषय नाही. मग त्याच्यानंतर गुडघे इतका आमचा इथं बांध होता, इथं बांध होता, हा पूर्ण थोडा थोडा काढून काढून बांध काढून घेतला. बरं संबंधित पार्टी काय म्हणती मोजणी, बरं मोजणी आल्यावरच त्यांनी बांध काढायचा होता, बरं काढू द्या. मी त्यांना काय म्हणलो, ह्या झाडाखाली तुम्ही बसा आणि आम्ही बसू. संबंधित माणसाने येऊन माझं शर्ट धरून माझ्या पोराने त्याला का आणलं, त्याचाही चुलता होता आणि मी होतो.
झाड कोण लावले?
झाड आमच्या चुलत भावानी म्हणजे विलासदानी लावल्यात.
समोरच्या पार्टीने का या बंगल्यावाल्यांनी?
हा. हा,
मग हे कोणाच जागेत आहे झाड?
झाडं ती आमच्याच जागेत येतो आता, ते म्हणतात मोजणी आणल्यावर बघू चालन. आणि संबंधित पाच सहा वर्षापूर्वी मी झाडं लावलेली, त्या माणसाने उपटून फेकून दिली ती.
त्यांच्या
आम्ही झाडं उपटून फेकून दिली नाही, आहे तशी झाडं आहेत.
मग हे पेटवलं का तुम्ही?
वैऱ्यालाही सावली मिळते आणि चांगल्यालाही सावली मिळते.
तुम्ही एवढा मोठा विचार केलाय, झाडं तुम्ही त्यांनी तोडली तर तुम्ही हे करत नाही, मग ही झाडाची पानं कशी काय
हम्म. हे बघा आता गबाळ त्यांनीच गबाळ टाकलेलं होतं इथं कायमस्वरूपी. आम्ही त्यांना जित्राबा बांधाय कधी काय म्हणलो नाही, जिशी उभं जिशबी उभं करायला काय म्हणलो नाही, ट्रॉली लावायला काय म्हणलो नाही, का तर आपली माणसं आहेत. हे त्यांचंच गबाळ होतं पेटून दिलेलं, आमचं गबाळ इथं नाही काय.
हे पेटवलं कोणी?
आम्हीच पेटवलं, साफ करायचं आम्हाला हे.
आणि ही झाड झाडं जळाली.
मग आता झाडं जळाली, मग हे इकडे होतं, आई लागली त्याला.
आई लागणारच ना सर. तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तरी हे पटतंय का?
बोला बोला बोला, नाही नाही बोला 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 बोला, तुमचं
ते काही बोलती नाही, ऐकून घे. हा, ही आई लागलेली,
असू द्या, मला नाही हे काही म्हणायचं, पण इथं जर पेटवल्यावर आई
बोला ना.
आई लागणार सर ही.
लागणारच ना. आपण काय शासन हे काही म्हणतो का नाही?
आणि संबंधित ऐका, मर्डरची भाषा बोलणार, मर्डरची भाषा बोलणार, मर्डरची काय. गावामध्ये एक प्रकरण झालं होतं, हिरामन वामन हंडे, त्या माणसाला सुद्धा असंच घोटाळा झाला. काय झाला रामकृष्ण हरी. आता ही पोराचं शर्ट आहे, हे हे आता मुलांनी म्हणतो मारलं, हे काय माझ्या मुलाचं शर्ट आहे, हे माझं शर्ट आहे, दाखवायला सकाळ काढलं नाही, फाडलेली कपडे.
अशीच कपडे सकाळपासून.
आता शेतकरी म्हणल्यावर बदलली नाही, आता घरी घरी कुठं शेती जायचं म्हणल्यावर बदलणार.
मग हे हे समजा गबाळ तिकडे बाजूला करून जाळलं असतं तर काही प्रश्न सुटला नसता.
अहो बाजूला करून जाळला असतं बरोबर, याच्यात काट कुठं होतं सर हे?
एवढं तर काही दिसत नव्हतं गबाळ आहे म्हणून इथं.
हम्म आणि काय एवढी नुकसान नाही झाली.
ठीक
आमची झाडं त्यांनी उपटून फेकून दिली, पण आमची त्यांच्या झाडांना आम्ही हात नाही लावला
हा ठीक आहे, पण तुम्ही आता हे सांगताय, पण इथं पण जाळलं ना तुम्ही,
कुणी. मग ती गबाळ कोणाचं त्यांनाच विचारा.
नाही नाही, गव्हात कुणाचं आहे?
इथं पण तुम्ही जाळलं.
हो हे तू थांब जरा, मी मी बोलतो ना.
कुठून घाण टाकली
हे बघा सर, हे जे गबाळ गुबा इथली घाण आम्ही कित्येक वेळा बाहेर टाकली.
घाण कुणी टाकली?
हे बघा हे वहिनी इकडे, हे बघा ही त्या मागाशी माणूस दाखवला, त्याची बायको आणि हा पोरगा, मग इथं आम्ही त्यांना कधीच म्हणलो नाही की इकडे गुरं बांधू नका, काही इथं ट्रॅक्टर लावू नका, नाही तर त्यांनी सांगावं कधी आम्ही त्यांना नाही म्हणलोय.
घाण कुणाची आहे? जरी जा- जाळलं
बरं, जागा कुठे आहे तुमची?
कोणची जागा इथं आहे आमची.
तुमची कशावरून?
कशावरून म्हणजे पहिल्यापासून जन्म झाला इथं, आम्हाला आम्हाला जेवढं माहिती तेवढं त्यांना माहिती.
आपण जागा कशावरून मोजणी केली का तुम्ही?
मोजणी कायला सर करावं लागती? पहिल्यापासूनची वडिलांना जे माहिती ते मुलांना माहिती.
अहो, प्रत्यक्षात वडिलांना जे माहित असतं ते मुलांना समजायला त्या तफावत आढळते, मोजणीमध्ये वेगळा निघतो.
हम्म नाही नाही ना, त्याच्यामध्ये फेरबदल असा सर काहीच झालेला नाही.
तर तुम्ही मोजणी करा ना, मग आता फेरबदलावरून चालले.
कोण मोजणी काय ॲक्वार लँड आहे ही, आणि मोजणी कराय आमची हरकत नाही. पासष्ट गुंठे त्यांनी काढून घ्यावा, त्यांचं खालच्यांनी पासष्ट गुंठे काढून घ्यावा, त्यांचं पासष्ट गुंठे भरत असताना आमचं खाली भरणार नाही भरत आम्ही वर सरू, आमची त्याबद्दल हरकत बिलकुल नाही. मर्डरच्या वार्ता, दादागिरीच्या वार्ता, तुम्हाला हा माणूस तुम्हाला दादागिरीचा वाटतो का?
तुम्हाला कुठं कुठं लागले?
पुढं लागलं हे काहीच नाही. त्यांनी माझं शर्ट धरलं, त्या दोघांची जकडपकड झाली आणि इथं पडले ते, आणि त्याच्या चुलत्याने मला खाली पा त्यांनी मला खाली पाडलं नाही. नसेल तर समक्ष त्याला विचारावा. मी त्याला म्हणतो की त्यांनी मला खाली पाडलं, मी पडलो खाली, पण मी म्हणणार नाही त्यांनी पाडलं म्हणून.
मग एवढं
कसं होतं, त्यांनी मला धरताना मी खाली पडलो, ढकललं त्यांनी, मग मी काय म्हणायचं त्यांनी मला पाडलं असं बिलकुल नाही.
म्हणजे तु- त्यांनी तुम्हाला पाडलं नव्हतं,
नाही, त्यांनी पाडलं म्हणजे त्यांनी जाणीवपूर्वक पाडलं नाही. धक्काबुक्कीमध्ये एकमेकाचा धक्का तोल गेला तर माणूस पडू शकतो.
मग त्या मुलाला राग आला असं पाडल्यामुळं.
कोणच्या पोरगा तिकडे होता, त्यांनी माझं शर्ट धरलं इथं जाम
कोणी
दत्ता हांड्यांनी,
मारलं का तुम्हाला?
मला मारलं नाही. जे काय बोलायचं आता हा माणूस तुम्हाला कॅमेरा पुढं विरोध करणारा दिसतो का थोड्या तरी याला या खोदायला जमिनीला?
ही जमीन कुणाची?
कोणची?
ही
अहो माझा भाऊ आहे सका हा, त्या कोणच्या आमच्याच ताब्यात आहे, माझ्या ताब्यात आहे, माझी बराकी इथं.
ताब्यात कुणाची? बाबा, हे कोणाचं आहे गटा?
मायवाले
तुमच्या वाट्यावाला का यांच्या वाट्यावाला आहे?
माय वाटे वाले.
तुमचं नाव काय?
हा, बाळशीराम.
मग तुमच्या वाट्यावाला यांनी तर कांदा जाळ कशी काय बांधली?
काय?
ही चाळ कशी काय बांधली यांनी मग?
मग आता त्याने बांधली, मग आता त्यांची.
अहो पहिल्यापासून आहे बराकी ती. वहिनी इकडे सांग त्यांना,
विचारून बांधली का तुम्हाला?
नाही.
तेव्हा त्याला विचारा.
विचारून बांधली का अशीच बांधली?
अशीच.
मग तुम्हाला मग तुमची मान्यता घ्यायला तुमच्या जा- वाटणीमध्ये हे बांधून द्यायला?
मग आता ते ऐका नाही तर काय करा म्हणून.
मग हे तुमच्या वाट्यावर आले आणि तुमच्यात हे घुसलेत
हा.
नाही नाही त्या बाईला विचारा ना तुम्ही.
आणि जमीन एक वर नाही नाही
हो बरं का सर, एक मिनिट, त्या बाईला विचारा, त्यांची मंडळी तिच्या पोराला विचारा.
अहो पण हे माणूस तुमचा भाऊ आहे ना?
अहो माणूस पण आहे ना तेवढे हुशार नाही ते.
तुम्ही सख्खे भाऊ आहेत का?
हा
हा
ऐका ना जरा,
हा हा सक्क गावात.
वर विचारा.
सक्का भाऊ मोठे का?
हा.
अजून कुठं कुठं वाटणी दिली यांनी तुम्हाला?
इथंच दिली आणि तिकडं वावर दिले.
ही जागा सरकारी आहे माहिती आहे का?
हा.
ही तर तुम्हाला कधी बी सरकार काढून टाकू शकतं.
नाही नाही काढू द्या ना.
ऐका, सरकार तुम्हाला कधी काढू शकते.
हा,
ही एक्वायर झालेली जमीन तुमच्या भावाने तुम्हाला दिली का ही?
हो.
आणि त्याच्यामध्ये परत कांदा चाळ बी बांधली,
ब- बरं आहे ते बांधले.
मग तुम्हाला विचारून नाही बांधली ना?
न- नाही.
अहो ही जागा समायिक होती हो सर,
तुम्ही तुझं काय नाही बाळा,
योगेश बाळशाह.
हे कोण आहे तुझे?
ही जागा समायिक होती, विचारा त्यांना नसेल तर.
ऐका हा,
चुलते.
हा हा विचारा.
चुलते.
तू कुठं राहतोस?
इथं.
तुम्हाला ही वाटणी कोणी दिली? मग ही कांदा चाळ तुम्हाला विचारून बांधली का?
हा.
काय म्हणतोय ते तर म्हणतोय विचारून बांधली.
अहो तो त्याला काय समजते? आणि तुम्ही जे म्हणता ना ॲक्वायर लँड आहे, लोकांचे ऊस आहेत ॲक्वायर मध्ये.
अहो ऐका ना जरा, तुम्ही थांबा ना. अहो तुम्हाला समजायला पाहिजे एक्वायर मध्ये आहे.
हा हम्म
आता हे जरा मला जर बाबा हे दिसतात, मावशी याव, ही वाटणी तुम्हाला कोणी दिली?
विचार ना त्या बाईला, विचार ना मग कुणी दिली विचारा तिला.
ही
ही, अं, यांनी दिलेली आहे म्हणजे त्या टाय- टायमाला वाटण्या झाल्या त्या टायमाला दिलेली आहे.
कोणी कोणी दिली वाटणी?
सगळ्यांनी दिलेली आहे. तेव्हा हे म्हणले का म्हणजे न ही वाटणी आहे ना या समाकी ठेवायची अशी म- म्हणले होते.
मग आता तुम्हाला दिली का सामायिक
ही आम्हाला दिलेली आहे, इथून आम्हाला दिलेली.
दिलेली आहे ना?
हा.
मग इथं कांदा जाळ कशी काय बांधली त्यांनी?
बांधली मा मग काय आता बांधू दे ना मग भाऊ आता बांधू द्या.
अहो बांधली ना, ही जागा समायिक होती, समायिक होती,
अहो ताई ऐका,
समाकी होती ना, समाकी त्यांनी धरली होती मग आता.
सांग ना मग. समायिक होती जागा ही, घराची, हे घर आमचं आहे सर.
तुम्ही बोलणंच देते नाही, त्यांना दबाव टाकता तुम्ही.
बर बर बोला बोला बोला, सॉरी दबाव नाही, बोला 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 बोला.
ही वाटणी तुमची का त्यांची?
हम्म. आमची
मग ती काय म्हणते सामायिक?
मग ते म्हटले समाकी धरायची, म्हणलं मग धरा मग आता काय समाकीची मग.
मग आता तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आता समजा हे जरा साध्या भोळा दिसत आहेत, ही जागा सरकारी आहे.
आहे सरकारी.
उद्या सरकार हे कधी पण तुमची जागा खाली करू शकतं. मग तुम्हाला वाटणी कुठं?
आम्हाला वाटणी हीच आता. म्हणजे
सरकार म्हणले निघून जा, मग तुम्हाला कुठं जाणार तुम्ही?
इथंच राहणार, कुठं जाणार आम्ही?
तोडून टाकतं सरकार, बघत नाही मागं पुढं. आता तेच चाललंय. मग आता तुम्ही सांगा का हे तुमची भावकी आहे, तुम्ही यांना इथं वाटणी दिली परत मग
हा बोला. हा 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 आम्ही दिली नाही प्लीज. त्यांनी त्यांची मागितली, पहिल्यांदा त्यांनी हिस्सा मागितलाय, नाही तर त्यांना समोर विचारावा. मी त्यांना चार वेळा म्हण विचारा, ऐका जरा,
बाबा हे तुम्ही मा- वाटणी मागितली काही
नाही.
सांग ना मागितली का नाही तुम्हाला माहित नाही का?
नाही? आता ही जमीन आहे ना, ही सरकारी, ही कोणाचीच नाही, ही सरकारी जमीन झाली तुमची. पैसे तुम्हाला दिले का यांनी?
मी काय म्हणतो सर,
ऐका, किती दिले,
दिलं. काय ना मला नाही सांगता.
अहो त्यांना काय समजते?
कधी दिले?
हा, नाही.
आता ही जी जमीन आहे ही जमीन सरकारी जमीन तुम्हाला दाखवली त्यांनी, तर तुम्ही मालक नाहीयेत.
अहो सर असंख्य जमिनी आहेत, ऊस आहेत, ऊस आहेत जमिनींमध्ये.
तुम्ही बोलू नका मध्ये, थांबा जरा. अहो असले तर ते बघू नंतर, इथलं लोकल प्रश्न घ्या.
हा
मग आता तुम्हाला वाटणी ही दिलेली आहे, तुम्हाला ही मान्य आहे का वाटणी?
आहे.
मान्य आहे. सरकारने काढून टाकले हो.
सरकार काय सकाळी.
मग आता याच्यावर लोन भेटणार नाही तुम्हाला, याचा सातबारा निघणार नाही, माहिती आहे का?
अहो साडेचार एकर मध्ये हिस्सा आहे त्यांचा वरती याच्यामध्ये शिल्लक मध्ये.
तुम्ही जर ऐका ना खरं ना, अहो तुम्ही ऐका ना दादा, आता हे तुम्ही आता ते म्हणतात का तुम्हीच बळ बा- बांधली इथं, हे म्हणतात की
कोण म्हणतं? अहो ही जागा, हे घर आमचं होतं, यांचं नव्हतं, आम्ही बांधलं होतं. हे गेली तीस वर्ष आमच्यातून वेगळे राहत होते. ते काय घरात तुम्ही घुसू नका. सर मी काय म्हणतो, तुम्हाला जे घ्यायचा मुद्दा तो घ्या.
तुमचा जो मुद्दा आहे तो घ्या, तुमचा जो मुद्दा आहे ना तो घ्या,
हा
मग तोच चालू आहे.
मग तो चालू ठेवा, तो चालू ठेवा.
नाही नाही याच्याशी काय मुद्दा नाहीच आणि बरं तो घ्यायला हरकत नाही.
आम्हाला काय घेणं देणं नाही तुमच्याशी
नाही तुम्ही
ऐकून घ्या, एक
गोष्टीशी, तुम्ही ऐकून घ्या जरा,
हा,
तुम्ही ऐका,
नाही
तुमचा जो मुद्दा
मला काय
तर बोला तुम्ही जरा.
आहे तो
म्हणायचंय, तुम्ही आले बरोबर का नाही? ह्या माणसाची गावामध्ये माझी जास्त तक्रारी आहेत का यांच्या जास्त तक्रारी आहेत? कोणाच्या संबंधित तुम्हाला जे घेऊन आले त्यांच्या गावामध्ये कुणी चौकशी करा. आता ही बाईट सगळेजण पाहणार आहेत. मग तक्रारी जास्त आमच्या आहेत का तक्रारी जास्त त्यांच्या आहेत हे कुणी बघा. आता बाईट बघताना त्यांनी दिलेली, आम्ही दिलेली.
पण तुम हे बघा, मला एवढं कळतंय ते जगाचा काय तुमचा नियम आहे मला नाही माहिती कुणाच्या यावर.
हम्म हो हो हा बोला.
जर हे सरकारी क्षेत्र तुमची सगळी जमीन घेतलेली असेल सरकारने, तर तुमचा ह्याच्यामध्ये कोणताही बांधकाम करण्याचा याचा काही राईट नाहीये.
हो हो ऐका ऐका, मला एक सांगा, तुमचं इथे राईट नाही ना? आमची साडेचार एकर जमीन पाण्याखाली ओलीचा खाली आहे, तुम्ही पत्रकार म्हणून तिची जबाबदारी घेणार का? बोला आता.
ते सरकारशी भांडा तुम्ही,
चला बघ. नाही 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 नाही
सरकार, मग आम्ही
आमचं काय घेणं नाही.
तुम्ही जे बोलता आज हे बघा, ऐके,
सरकारचा बघू, जे आम्ही सरकार येईल ना त्याला बघू.
सरकारकडे मागणी करा ना, ऐका ना, प्रोसेस पण आहे त्याला.
यांना साडेचार एकर जमीन. हम्म अहो एक कॅनॉल
ॲक्वायर क्षेत्राच्या जेवढ्या उरलेली जमीन स- परत सरकारकडे मागणी करता येते, तुम्ही माग- मागणी करा.
सर साडेचार एकरचा सातबारा आमच्या नाव शिल्लक आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या ह्या भावाला आणि निवृत्ती कुंडली हांडे त्यांना दिलेला आहे, समोर विचारा. आणि ती जमीन पूर्णपणे एकच भाताचं पीक येतं. मग तुम्ही पत्रकार म्हणून आमची जी चौकशी करता वायफट, ऐकून घ्या.
वायफट.
हा ऐकून मा हे बघा, तुम्ही बोलताय ठीक आहे, मी बोलतो ठीक आहे.
अहो आम्हाला काय माहिती का तुमचं, तुमचे जे आहेत का भाऊ त्यांनी इथं आरोप केला तेच विचारतोय आम्ही तुम्हाला.
नाही नाही तुम्ही जर अहो सर असू द्या, सॉरी म्हणतो मी.
सॉरी का म्हणता तुमचे काय आता असं काय सॉरी काय म्हणायचं?
मला काय म्हणायचंय, तुम्ही जी म्हणता बा गव्हर्नमेंटने अक्वायर केली अक्वायर केली, साडेचार एकरचं धरण झाल्यापासून आजपर्यंत आम्हाला फक्त भाताचं उत्पादन भेटतंय, भाताचं.
वाय
नाही तर हे तुम्ही कोणालाही चौकशी करू शकता.
अहो तुमच्या भावानी आरोप केलाय की ही जमीन सरकारी आहे, या जमिनीत तुमचं नाव नाही, तरी पण तुम्ही इथं वाद घालताय, तेच मी तुम्हाला प्रश्न विचारलाय.
अहो आहेच नाही अक्वार. हम्म हम्म आणि त्यांचे तरी करूया, दोन गुंठे शेजारी अक्वार आहे, ते कशाला वाद घालतील? आम दोन गुंठे खाली आहे अक्वार.
त्यांचं बी घेतलं पाहिजे ती,
मला काय म्हणायचं सर, आमच्या शेजारी दोन गुंठे त्यांचं त्यांनी सोडून तिकडे राहावा.
मग ते तर कोणी हा बरोबर आहे,
ते जे म्हणतात ना त्यांनी तिकडे राहावा दोन गुंठे. जसं त्यांनी आमचं दाखवलं का नाही यांची अक्वार आहे, तसं त्यांना इथून तिथून दोन गुंठे अक्वार आहे. मग दोन गुंठे ते तिकडे राहिले नाही ना, ते आमच्या का आले?
दोन गुंठ्यांनी सोडलंच पाहिजे त्यांनी. तुमच्या कुठं
हे काय इकडे अख्खा बांध होता गुडिया, विचार ह्या बाईला तिचे घे बांध काढला का नाही, याला विचारा, समोर विचारा.
आता हा तुमच्याकडे का यांच्याकडे हो, ही वा- ही वाटणी
काय ही वाटणी यांच्याकडे ऐकू, हा यांच्याकडे.
बहात्तरचा एक यांच्याकडे, मग तुम्ही का भांडताय?
आणि ही जी कोणची बांधता मी बरा की आज नाही बांधली सर, ही पंधरा वर्ष झालं बारकी बांधलेला.
भांडताय का इथं यांच्या संग?
कोणत्या संग बांधलो आम्ही? नाही बांधलो.
मग आता ही मारामारी कशामुळे झाली?
तुम्ही जर मर्डरची वार्ता आणि याची वार्ता करायला लागला, आम्ही काय करायचं? हे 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 काय?
आपण याच बांधावरून झालं ना ते.
हा हे नाही नाही, हे मुलाचं शर्ट, हे माझी परिस्थिती कुणी केली?
तुमच्यावर माहिती आहे का गुन्हा दाखल केला त्या लोकांनी? काय
हा असू द्या ना गुन्हा दाखल. आम्ही चोरी केली नाही. हिरामन वामन बनक, हिरामन वामन हांडे त्या माणसाचा मर्डर झालता, आमचा मर्डर व्हायचा आहे का?
आता त्या मर्डरचा आणि याच्याशी काय संबंध?
नाही ना, समज आहे ना.
कसं काय?
मर्डरची जर आम्हाला धमकी देत असेल तर आम्ही जाणार ना, आम्ही काय करणार?
ते पण म्हणतात आम्हाला तुम्ही मर्डरची धमकी दिली.
मग गावामध्ये ना सर्वे करावा शासनाने याने.
तिथं एफ I R F I R मध्ये लिहिली.
हा असू द्या एफ I R असू द्या बरं का, एफ I आरला का आम्ही काही बलात्कार केला नाही का कुठं खून दरोडा टाकला नाही. शेजारी भांडणं झालेली आहेत.
आप जागा यांची आहे ना बाबाची या,
कोणाची? अहो मा मग ती कोणाची जागा आहे?
हा ते हंड्यांची ते म्हणतो आम्ही.
ती कोणाची जागा आहे? मग त्यांचा चुलता कसा मध्ये आला? त्यांच्या दोन तीन चुलते ते एकट्याचा असून बाकीचे कसे आले? मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की भावाची बाजू मी घेऊ नये म्हणून?
अहो तसं नाही विषय, ते समजुतीने करतात. आता मी तुम्हीच म्हणले की यांची जागा आहे, मी विचारलं तर हे म्हणतात का तुम्ही इथं बळणी इथं बाराकी बांधली.
सर आम्ही समजू सर आम्ही सर आम्ही समजुतीने आहे. आज कित्येक वर्ष गाय गुरुजी बांधतात, आम्ही त्यांना कधी काही म्हणलो नाही. किती वर्ष जेसीबी लावतात आम्ही म्हणलो नाही. किती वर्ष ते ट्रॅक्टर लावतात, इथं इथे घाणघुण करतात, आम्ही आमच्या हाताने काढलेले, त्यांनी स्पष्ट सांगावं का नाही काढली म्हणून. स्वतः त्यांची घाणघुण आम्ही काढलेली आहे, पण आम्ही भ्र शब्दांनी बोललो नाही का तर आपलेच आहेत.
हा पण आपलीच आहेत, मग का वाद झाला?
मग आम्ही दगडी कुठं लावल्या बाहेर बघ ना, तिकडे लावल्याच नाही.
अहो एकदा तुम्ही म्हणताय की ही जमीन यांची, एकदा म्हणतात मी दगडी लावले, कसं काय समजायचं?
कोणाची कोणाची जमीन?
ही वाटणी कोणाची?
अहो वाटणी म्हणजे कुंडलिक रामभाऊ हंडे यांची वाटणी, संबंधित माझे भाऊ आहेत ते.
अहो ही.
मग भावाची बाजू तुमच्या तुमच्या भावाची तुम्ही बाजू घेणार नाही
भाऊ तर म्हणतोय मला काय अशीच बांधलेली, तुमच्या समोर तर बांधतायत ते,
कशी? अहो त्याला काय समजते, पंधरा वर्ष झाली बाराकी बांधलेली ही, सम समजतंय त्यांना, पण एवढे हुशार नाहीत ते.
काय समजत नाही का त्यांना?
मग त्याच्या बायकोला विचारा ना, साडेचार शिल्लक मध्ये त्यांना जमीन दिली का नाही ॲक्वार मध्ये?
म्हणजे हुश ते पण ते सांगतात.
आणि ही जमीन आम्ही नाही त्यांना दिली.
ठीक आहे, आता यांचं सगळ्यांचं म्हणणं आपण घेतलेलं आहे.
तुम्ही कसं होतं सर, तुम्ही बॅकग्राऊंडला हात घालायला लागले, बॅकग्राऊंडला.
अजून काय बोलायचंय का? नाही नाही मी नाही घाली.
आणि संबंधित त्यांनी काय, त्यांनी दोन गुंठे सोडून तिकडे राहावा.
त्यांनी जेव्हा मग ते दोन गुंठ्यात कुणी घ्यायचं?
आमच्या कसं ते म्हणतात ॲक्वार आहे, त्यांचा संबंध नाही, ते त्यांनी त्यांचं पडीत ठेवा.
आपण ते दोन गुंठे त्यांनी कुठे घ्यायचं? पडीत ठेवा.
नाही नाही ते कस त्यांनी त्यांनी मुद्दा काय घेतला का ही ॲक्वार जमीन आहे, कोणची? आमची ॲक्वार जमीन आहे.
मग पडीत ठेवलंच पाहिजे त्यांनी,
ऐका ना ऐका ना, पडीत नाही ठेवायची, पडीत बिलकुल नाही ठेवायची. ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यावर रोज घेता त्यावेळेस आपलं स्वतःपासून पाहिजे पाहिजे.
त्यांनी पडीत ठेवली पाहिजे, तुम्ही पण
नाही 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 कशाला पडीत ठेवायची? आमची साडेचार एकर ओली तर खाली जमीन आहे साहेब.
तुम्ही आधी असं म्हणले त्यांनी पडीत ठेवा.
नाही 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 सर, साडेचार एकर जमीन सात बारा शिल्लक आहे, अक्षरशः शासनामुळे आमच्याकडं नाही.
ठीक आहे, अजून काय बोलायचंय?
तुम्ही जे विचारणार ते बोलणार आम्ही.
तेच विषय होता.
असं आता तुम्ही हे बघा, तुम्ही आळूला आले होते तिकडे, तिकडे मी होतो, तुम्ही काय आमचे वैरी नाही, बरोबर का नाही?
आम्ही पण तुमच्या वैरी नाही.
ते नाही, तुम्ही आले दाखवायला, पण आम्हाला एक म्हणायचंय, गुडघ्या एवढा बांध असताना बांध गेला कुठं? बरं ठीक आहे, तुमचं इकडे मान्य आहे मला, पण तुम्ही मोजणी आणून बांध काढायचा ना.
हे तुम्ही आता भावकी आहे ना, एवढं दिवस राहून दिलं ते एक काम करा.
अहो आम्ही काहीच म्हणलो नाही ना, ती आम्हाला झाडे नको.
माझं आहे बघा, मी आता सांगतो,
उलट मी काय म्हणलो, बाबा तू त्या झाडाखाली बसीन, मी आलो तर मी बसन.
ते सुद्धा म्हणत नाही का तुमचं एकवेर जागेमध्ये सरकारने ताबा घ्यावा असं त्यांचाही हेतू नाहीये.
आम्ही काही म्हणत नाही बरं शब्दाने.
तुम्ही फक्त वादावादी एक दोन फुट का अहो बर
अहो त्यांचा ऊस, त्यांचा ॲक्वार मध्ये ऊस आहे त्यांचा, त्यांचा ऊस आहे. मग आम्ही काय म्हणायचं, तुम्ही सुद्धा म्हणाय पाहिजे ना ऊस कसा काय केला. आता इथे ॲक्वार आहे, परत त्यांनी ते मिरची लावलेली आहे, दोन अडीच एकरचा प्लॉट आहे, तो ॲक्वार आहे, काही साधारण तो दीड एकर एकर असेल.
मग आम्ही काय म्हणायचं, तो पडी ठेवा असं नाही, ज्याच्या ताब्याची आहे तो करणार.
ते पण म्हणतात, ऐका ऐका, हा हा ते पण ते काय म्हणतात का तुम्ही हे पडीक ठेवा किंवा काय असं ते नाही म्हणत.
मग आम्ही तसं म्हणत नाही.
त्यांनी फक्त असं सांगितलं की ही जागा ह्यावर आहे आमच्या गटामध्ये.
मला एक म्हणायचं, त्यांच्याविषयी आम्ही सलोखा कधी दाखवला नाही, त्यांनी कधी सांगावा.
हा मग सलोखा आहे ते क्षुल्लक कारणावर वाद होतोय,
क्षुल्लक म्हणजे तुम्ही जर दादागिरीच्या मर्डरच्या कायम वार्ता करायला लागले. माझ्या मुलाला एकदा तो मंदिरापाशी बसला होता, मला मला नाना एक एक पोरगा आहे तुझा खतम करीन, मग ही बोलण्याची वार्ता झाली का? बरं त्यालाही एक मुलगा आहे, मी असं म्हणावं का मग सर, मी असं म्हणावं का?
चुकीची आहे. नाही नाही. तुम्ही त्यावेळी तक्रार का नाही दिली?
अहो भावाजी,
क्षुल्लक गोष्टीची ती तक्रार द्यायची.
असं मर्डर करतो म्हटल्यानंतर
भावा भावामध्ये मिटून घेता
नाही
दिलं पाहिजे.
येतं, तंटामुक्ती जाता येतं,
नाही, तक्रार क्षुल्लक गोष्टीच्या तक्रारी असावी.
पण काय आता तुमचं काय म्हणणं आहे, कुठून हद्द आहे विषय मी?
आमचं काही म्हणणं नाही. त्यांच्या झाडाबद्दल आम्हाला काय म्हणायचंय, काढलं आमच्या भावाने, जाऊ द्या काढू द्या.
बर,
आणि तुम्ही बघा ना, तो काय म्हणला, ह्या दगडाच्या इकडे लावू नको. मी सांगा कुठं काय लावले, तुम्ही बघा कॅमेऱ्यामध्ये, लावलेच नाही. हा एखादी दगड आले मी काढून टाकीतो.
मग आता समजा ऐका, मी म्हणतोय जालिंदर, जालंधर ना नाव तुमचं,
आणि हा मला पत्र माझ्या घाला. अहो सर मला काय म्हणायचंय, माझा गाळा इथपर्यंत होत होता, पण मी कसं म्हणलं नको आपल्याला वापरायला लागन, कांदे खाली जातील फोडल्यावर बरा की.
जालंधर ना नाव तुमचं दादा.
हा बोला.
आता तुमचं म्हणणं आहे का इथपर्यंत तुमचं आहे, बरोबर?
अहो इथपर्यंत नाही, आता हापसा तुम्ही दाखवतो तुम्हाला, या ना हापसा तर बघा, तो दोघांच्या मेंढाव घेतला होता, खाली नाही गेला सर.
ठीक, आलं आलं हापसा पाहिलं तर ते तुमचं खाली निघन. अहो
इथपर्यंत बांध होता, इथं एवढा बांध होता, एवढा ह्या जमिनीचा इथं बांध होता. इथं लिंबाचं झाड होतं, त्या बाईला विचारा.
ठीक आहे, आता आता आपण इथं गृहीत धरलंय का?
हम्म ना आमचं बघा, ऐकून घ्या सर, तुम्ही शेतकरी आहात, मी शेतकरी आहे, हातभराने तुमचं आणि आमचं काही कुठं कोणी नेत नाही.
हीच हात गृहीत धरतोय का? आम्ही पण इथं काही का वाद लावाय नाही आलो तुमचा. अहो पण इथं मारामारी झाल्यावर काय करायचं?
अहो मारामारी मी आता तुमचे जर तसं जर आज मला देवळा पैसे मला तुझं एक एक पिल्लू एक खतम करून टाकीन, मग खतम करणं मग एवढं सोपं असतं का हो?
नाही नाही, असं कसं, असं त्यांनी पण म्हणू नये.
हम्म?
तुम्ही तक्रार द्यायला पाहिजे तेव्हाच. असं जर कोण म्हटलं ना मारून टाकेल तर तक्रार द्यायची.
अहो तक्रार कोणाची, तिराईत तिराईताची देत असतात तक्रार तिराईताची.
नाही नाही नाही,
आणि काही गोष्टी आपसात सोडायच्या असतात, सगळेच पोलीस स्टेशनला जायचं नसतं सर.
मग आज काय झालंय, आज तेच झालं पोलीस स्टेशन.
होऊ दे ना, पोलीस स्टेशनला जाऊ द्या त्यांना, आम्हालाही सांगता येतं पोलीस स्टेशनला त्याची गावामध्ये काय आहे, त्याच्या केसेस किती आहे, आमच्या केसेस किती आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय, आमचं बॅकग्राऊंड आम्ही दाखवणार आहे सगळं.
पण ऐका ऐका, आता मी काय म्हणतो जालिंदर भाऊ, ऐका ना प्लीज, तुम्हाला या अधिकार आहे, तुम्ही पण दाखवा, आम्ही काय म्हणत नाही दाखवू नका वगैरे, त्यांची चूक असेल पोलीस कारवाई करतील. माझं काय म्हणणं आहे, हे जे दगड आहे या दगडाच्या अलीकडे तुम्ही आहात.
हा कोणचं हे मी नाही म्हणत, ते म्हणतात सर, ते म्हणतात. आम्ही त्या गोष्टीला वाद नको म्हणून ते मान्य करायला कबूल आहे. आलं लक्षात?
बर, हा
हातबारांनी आणि ते बिचारे मोठे नाही व्हायचे आणि आम्ही मोठे नाही व्हायचं. अक्षरशः हा बांध आमच्या समोर काढतो आपण, जाऊ दे बा मोरद्या काढतोय, जाऊ दे बा मोरद्या काढतोय. नाही तुम्ही त्याला विचारा ना काढला का नाही बांध, त्या तुम्ही ज्याची विचारलं ना, ऐका ना, तुम्ही आता ज्या आमच्या भावाला विचारलं का त्याला विचारा म्हणा तुझा बांध काढला का नाही, तुम्हाला स्पष्ट सांगन तो.
ठीक आहे ठीक आहे. आता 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 काय करा, नीट सांगता येत नाही जरा, साधे भोळे.
अहो साधे बोळे आहे, तुम्ही जो बॅकग्राऊंड जे घेतलं ना सपोर्टिंगला तुमच्या याला हरकत नाही सर, आमचं आमचं हरकत नाही.
मी नाही बॅकग्राऊंड घेतलं, त्यांचे जे आरोप आहे तेच सांगितलं.
साडेचार एकर मध्ये ॲक्वायर मध्ये त्यांना दिलेलं आहे. आणि जरी कोणी म्हणत असेल ना ही ॲक्वायर आहे, सॉरी हा हम्म
अहो तुम्ही म्हणताय ना, ऐका ना, तुम्ही म्हणताय ना हे जवळजवळ शंभर टक्के ॲक्वायर क्षेत्रामध्ये मूळ मालकाचाच ताबा आहे सगळीकडं, बरोबर आहे ना?
हा आहे ना, हा महाराष्ट्र भरेशिवाय.
ह्या लोकांनी तुमच्या विरुद्ध आरोप केले, मी तेच विचारतोय की ही जागा तुमची इथं मालकी नसताना तुम्ही का वाद घालताय?
हम्म हम्म का भावाची भावाला बा बाजू नको घ्यायला?
हा ठीक आहे ना, मग मग तुमचे म्हणणं आलं पाहिजे ना.
त्यांचे दोन तीन भाऊ जमा झाले, सगळं आता बोलताय तिथं. तो राजाराम हांडे होता, तो बिचारा काय बोला फक्त.
हा
बरं मी सोडित होतो.
बरं, यांच्यामध्ये कोण तुमच्या दृष्टीने समजदार व्यक्ती, आपण त्यांना बोलू.
समजदार हे बघा, ते सगळे समजदार आहे. दत्ता काही एवढा वायात नाही, तो बिचारा मला कधी बोलला नाही, कधी काय नाही बोलला. बोलायचं मी स्पष्ट. आता त्या दोघा पोरा पोरांची झाली तर त्याला मी म्हणतो तो मा मादरचोत गप, माझ्या पोराला स्वतः म्हणतो तो, त्याला तिकडं पाठवत होतो मी स्वतः. नाही तर त्याच्या बायकोनी सांगावा, त्या राजाराम हांड्यानी सांगावा, का मी लावून देत होतो का?
हा.
तो राजाराम हांडे सोडत होता, मी सोडवत होतो. आता दोघांची चालल्यावर काय करायचं आपण? का आम्ही लावाला विकत होतो का?
नाही, ठीक आहे, तुम्ही तुमच्या मुलाला दापाय, त्यांनी पण त्यांच्या याला दापायला पाहिजे होतं असं की.
मग बऱ्याचशा काही गोष्टी झालेल्या आहेत.
बरं, आता मला एक सांगा, एक समजदार व्यक्ती कोण आहे, आपण त्यांना बोलू.
हम्म हाय सुनील हांडे समजदार आहे, शिवाजी समजदार आहे.
आणि ओ हांडे साहेब, सुनील हांडे येता का इथे एक मिनिट? तुम्ही एकटेच या फक्त, दोघ आता काय लोक काय बोलू नका.
आणि दादा वादाचा काही विषय नाहीये.
हांडे साहेब, अं, हे बघा या इकडे जरा. आता काय तुमचा झाली तक्रार, एफ I R झालेली आहे. रागाच्या भरात माणूस म्हणतो मारील, मारून टाकील, तो विषय सगळा रागाच्या भरात असतो. इथे या जरा, इकडे पुढे या. तू तू.